जरांगेंचा ताफा मुंबईकडे रवाना, सोबतीला महिनाभराची शिदोरी घेतली. एकट्या माजलगावमधून 1200 गाड्या. मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून सगळे सोयऱ्यांचे आरक्षण देण्याच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली बुधवारी मराठा आंदोलक आंतरवाली सराटीहून मुंबईच्या दिशेने रवाना झाले. जुन्नर, राजगुरुनगर, खेड, चाकण, तळेगाव, लोणावळा, पनवेल, वाशी आणि चेंबूर असा प्रवास करत हा मराठा मोर्चा 28 ऑगस्ट रोजी मुंबईतील आझाद मैदानात पोहोचणार आहे. काही वेळापूर्वीच मनोज जरांगे पाटील यांचा ताफा आंतरवाली सराटीच्या वेशीवरून वडीगोद्री येथे पोहोचला. या मराठा मोर्चाच्या आजचा मुक्काम जुन्नरमध्ये असेल. मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवाली सराटीतून निघण्यापूर्वी मुंबईतील आझाद मैदानात दीर्घकाळ आमरण उपोषणाला बसावं लागेल याची कल्पना मराठा आंदोलकांना दिली आहे. ही आरपारची आणि शेवटची लढाई आहे. कितीही वेळ लागला तरी आपण मुंबई सोडायची नाही असं मनोज जरांगे यांनी म्हटलंय. या पार्श्वभूमीवर मराठा आंदोलक तब्बल महिनाभर मुंबईत राहावे लागेल अशा तयारी करून घराबाहेर पडले आहेत. मनोज जरांगे यांनी आवाहन केल्यानंतर राज्यभरातील गावगाड्यांमधून मराठा बांधव आरक्षणासाठी मुंबईकडे निघाले आहेत. परभणी जिल्ह्यातील प्रत्येक गावातून विविध गाड्यांच्या माध्यमातून मराठा समाज बांधव युवक हे मुंबईकडे निघाले आहेत. 2 महिन्याचा किराणा, गॅस, शेगडी, भगोणे, इतर साहित्य घेऊन हे मराठा बांधव मुंबईकडे निघाले आहेत. जोपर्यंत मराठा आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मुंबई सोडणार नसल्याचा निर्धार या मराठा बांधवांनी केलेला आहे. Bureau report, SBN Marathi, Jalna.